भगवान बाबांची आई गेल्या. वैकुंठवासी प्रातस्मरणीय भगवान बाबांच्या आई गेल्या, कौतिकाबाई वयोवृद्ध झाल्या आणि शरीर सुटलं. आता भगवान बाबांची आई गेल्या म्हटल्यानंतर सगळीकडे बातमी पसरली, असंख्य समाज जमा झाला, लोक जमा झाले बाबांच्या आईचं अंत्यदर्शन घेण्याकरिता. सावरगावामध्ये प्रचंड गर्दी आहे. बाबांच्या आईचं ते प्रेत ठेवलेलं, प्रत्येकाने यायचं, दर्शन घ्यायचं, बाजूला बसायचं. वामन भाऊ त्यावेळेला तिथं नव्हते, गाड्या नव्हत्या, मोबाईल नव्हते. भाऊ आळंदीला गेलेले होते आणि कोणीतरी सांगितलं की भाऊ नाही आहे तिथं, बाबांची आई तर गेले, भाऊ असायला पाहिजे होते. आणि तो मामला कडक होता, त्यांना न सांगणं बी काही सोपं नव्हतं, पुन्हा खरडपट्टी निघली असती. कोणीतरी नगरला गेलं आणि नगरवरून सुविधा होती फोनची, तिथून कॉन्टॅक्ट झाला वामन भाऊंना की बाबांची आई गेल्यात आणि तुम्ही तत्परतेने या. वामन भाऊंनी सांगितलं मी लगेच निघतो, पण मी येईपर्यंत अंत्यसंस्कार होणार नाहीत. भाऊनी तिथूनच सांगितलं बरं, मी जोपर्यंत सावरगावामध्ये येत नाही तोपर्यंत भगवान बाबांच्या आईंचे अंत्यसंस्कार कुणी हिंमत करायची नाही, माझं दर्शन झाल्याशिवाय. निरोप आला, भाऊ निघलेत, शांत बसा, भाऊ येईपर्यंत कोणी गडबड करायची नाही. वेळ झाला, खाजगी वाहनाने येणार होते, वेळ झाला, सूर्य मात्याच्या पुढे गेला. आता शेवटी गावातले आजूबाजूचे माणसं कुजबूज करणारे असतात, अहो काही कळतं का नाही? हां, सकाळपासून गावात चूल पेटलेली नाही, पाहुणे रावळे बसू नयेत, लेकरं बाळ उपाशी आहेत, सूर्य माथ्याच्या पुढे कल्ला, हे काय घेऊन बसायचंय का? आता काय उठायच्या? वामन भाऊ या, अरे वाम, आता नास्तिक लोक कुठेही असतात. आता वामन भाऊ येऊन काय भगवान बाबाच्या माईला उठविणार आहेत का? काय येड्याचा बाजार आहे आणि काय घ्यायचं उरकून पटकन. आता झालं गेली गोष्ट, येतील नंतर भेटतील भगवान बाबांना, त्याचं काय सांत्वन करतील, आता काय थांबायची वेळ आहे. कुजबूज सुरू झाली, उचला उरका. पण सगळ्यांना माहीत होतं महाराज, ते वामनभाऊंचा शब्द मोडणाराची खैर नव्हती. ते म्हणले आम्हाला उचलायचं नाही, ज्याला उचलायचं ते उचला.
शांत बसले सगळे. दोनच्या टायमाच्या पुढे भाऊ आले, वामन भाऊ आले, भाऊ आले, भाऊ आले. सगळा गलका झाला, सगळा समाज उठला. आले वामन भाऊ आले. आता सगळी तयारी करून ठेवली होती. आता काय, वामन भाऊ आले आले की दर्शन घेतील पायाचं आणि आपलं उचला म्हणतील, बाकी काय असणार आहे. सगळे उठले आणि सगळे बघत होते. आता सकाळपासून वामन भाऊनी बाबांच्या आईचे हे संस्कार थांबवले. नेमकं करायचंय का वामन भाऊला, काय का अहो करणार काय आता, आपण जसं गेलो पायाचं चरणाचं दर्शन घेतलं, बाजूला जाऊन बसतील. सगळे लोक बघत होते. ऐका बरं, प्रसंग मोठा गोड आहे. वामन भाऊ आले, बऱ्याच लांबूनच वामन भाऊनी डोक्याचं पागोटं काढलं, बोडके झाले, डोक्याचं पागोटं काढलं आणि बाबांच्या आईचं ते ठेवलेलं होतं प्रेत, तटकीवर ठेवलेलं होतं, तयारी होती, नवं लुगडं वगैरे नेसवलेलं होतं. सगळेजण डोळ्यात असे प्राण आणून बघत होते, नेमकं काय होणार आहे आता. बाबा उभे होते, वामन भाऊ आले, डोक्याचं पागुटं काढलं आणि वामन भाऊनी भगवान बाबाच्या आईच्या पायाचं किंवा चरणाचं दर्शन नाही घेतलं पडसाहेब. ऐका बरं, जवळ गेले, गुडघे टेकले आणि गुडघे टेकून भगवान बाबांच्या आईच्या पोटावरला पदर बाजूला काढला आणि बोडकं असलेलं मस्तक भगवान बाबांच्या आईच्या पोटावर ठेवलं. आणि वामन भाऊनी हंबरडा फोडून सांगितलं, कौतिका माय, मला तुझ्या पायाचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून मी इथवर आलो नाही. भगवान बाबासारखा महात्मा नऊ महिने ज्या पोटामध्ये साठवलास त्या पोटाचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून मी आलो इथपर्यंत. ऐका बरं, ह्याला म्हणतात पवित्र ते कूळ धन्य त्याची माय. तीन वेळेस वामन भाऊंनी भगवान बाबांच्या आईच्या पोटाचं दर्शन घेतलं, पायाचं नाही घेतलं. आई माय, भगवान बाबासारखा महात्मा ज्या पोटामध्ये तो साठवलास ते पोट आणि ती कुस किती महान आहे. आणि मा माझ्यासारख्यानं त्या पोटाचं आणि कुशीचं दर्शन न घेता काय मिळालं असतं जीवनामध्ये. तीन वेळेस दर्शन घेतलं आणि उचलायचं सांगितलं. माझा दृष्टांत संपला. ऐका बरं, भगवान बाबा जन्माला आले नसते तर ती कौतिका माय कोण आहे आणि कुठे आहे कोणाला माहीत सुद्धा झाली नसती. आलं का लक्षात? अरे वामन भाऊ सारख्या महात्म्यानं ज्या माईच्या पोटाचं तीनदा दर्शन घ्यावं त्या माईला मोठेपणा प्राप्त झाला. हा कोणामुळे? पोटाला जन्माला आलेल्या साधूमुळे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.